वैजापूर लासूर येथे देवी दाक्षायणी येथे दिनेश भाऊ परदेशी व डॉक्टर सर त्यांच्या पत्नी शिल्पाताई परदेशी यांच्या हस्ते पहिली आरती. लासल लासूरगाव तालुका वैजापूर घटस्थापनेचे पवित्र देवी देवी दाक्षायणी मातेची आरती माननीय नगराध्यक्ष तथा संचालक जिल्हा बँक डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी व शिल्पा परदेशी यांच्या शुभ हस्ते का आशीर्वाद घेऊन वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघात शिवसंवाद दौऱ्याच्या झंझावात सुरू करण्यात आला. त्याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश पाटील गणेश पाटील अविनाश पाटील, शिवसेना तालुका प्रमुख सचिन पाटील वाणी, माननीय उपनगराध्यक्ष हाजी अखिल शेख, शिवसेना जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सुभाष कानडे, विधानसभा संघटक तानाजी मनाजी मनाजी मिसाळ, तालुका संघटक मनोज पाटील गावचे, युवा सेना जिल्हा सरचिटणीस पांडुरंग काते, नगरसेवक शैलेश पाटील चव्हाण, नगरसेवक राजेश गायकवाड, युवा सेना वकील प्रमुख अजित नवले, युवा सेना जिल्हा प्रमुख अक्षय पाटील साठे, युवा सेना नेते संकेत पाटील वाणी, युवा नेते शहर प्रमुख ऋषिकेश राजपूत यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी परिसरातील मतदार बंधू भगिनी, ग्रामस्थ, युवक, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ank news marathi प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती.